विद्या बघा काय करते किचनमध्ये. काय ग विधू, काय करते? अंड्याची भाजी करतेस वाटतं. हे बघा, आज आम्ही अंड्याची भाजी करणार आहे. ते बघा, अंडी उकडायला घेतलेले आहेत.
मी मंगळसूत्र नाही काय.
आणि बघा किती छान असं चंद्र बघा किती छान दिसतोय. बघा किती छान लोकेशन दिसतं आमच्या किचनच्या खिडकीतून, बघू शकता तुम्ही. आणि खाली बघा गाड्यांचा नुसता कसा किच्चा आहे, चारी बाजूला नुसत्या गाड्याच गाड्या. हे बघा, वरून पण गाड्या, खालून पण गाड्या. आणि तुम्हाला गाड्यांचा आवाज येत असेल कारण की आमची खिडकी उघडी आहे ना. या सगळ्यांनी वडापाव खायला आम्ही बघा वडापाव आणले आहेत. हे बघा भजी, कुठली कुठली भजी आहेत दाखवू का जरा?
बटाटा भजी, गोल भजी, पालक भजी, बटाटा भजी आणि हे इथे वडापाव.
गोल भजी, पालक भजी, भजी. हे बघा वडापाव,
वडापाव आणलेत, मस्त गरम गरम आहेत. तोंडाला पाणी सुटलं.
मस्त गरम गरम. आमच्या इथले फेमस वडापाव आहेत हे. आणि वडापाव म्हटलं ना की आम्हाला असं म्हणजे मुंबईकरांचा जीव की प्राण असतो वडापाव. आणि खायला एकदम चवदार आहे. आणि जिथून आम्ही वडापाव आणतो तिथे तेच फेमस वडापावचं दुकान आहे, तिथून आम्ही आणतो.
या खायला. ए धर रे. चला, वडापाव कसा आता खायचा ते मी तुम्हाला, म्हणजे कसा तयार करायचा ते दाखव.
म्हणजे ज्यांना वडापाव कसा खायचा माहिती नसेल त्यांच्यासाठी खास पाव घ्यायचा, पावावर चटणी टाकायची, त्यामध्ये वडा ठेवायचा आणि मस्तपैकी अशी जोडीला मिरची घ्यायची आणि खायचा.
हे बघा, खावा.
हे बघा मुंबईचा फेमस वडापाव.
हा मी माझा रेडी केलेला आहे. हा प्रांजलसाठी रेडी केलेला आहे आणि मी आता हे खाते.
जसं शेगावला कसं शेगावची कचोरी फेमस आहे, तसं मुंबईला वडापाव फेमस आहे. वडापाव खाऊन झाले. इथे बघा अंड्यांची पण भाजी तयार झालेली आहे आपली. रात्रीच्या जेवणामध्ये अंड्याची भाजी. हे बघा किती छान तरी आली आहे. हे बघा मस्तपैकी अंड्याची भाजी. हे बघा इथे केलंय भात, भाकरी केले, भाकरी जोडीला भाकरी भात.